काय सुरू आहे? गुंडाराज सुरू आहे. तुम्ही काय महाराष्ट्राचा बिहार करायचा दृष्टिकोनातून हे सगळं करताय? एकीकडे तुम्ही मुंबईच्या गोष्टी गुजरातमध्ये नेतायत आणि दुसरीकडे या अशा गोष्टीला तुम्ही वाव देताय. त्यांच्यावर गुन्हे पण दाखल होत नाही, त्यांना अरेस्ट पण केलं जात नाही. आणि हे पहिल्या वेळा नाही घडलेलं आहे, हे ह्याच्या आधी पण अशा गोष्टी घडलेल्या आहेत. याच्या आधी पण गोळीबार आणि ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये असं कधीच झालेलं नाही जे आज झालेलं आहे. या सगळ्या गोष्टींचा निषेधच आहे आणि दुःख याचं आहे की यांनी ही जी खिचडी महाराष्ट्रामध्ये चालवलेली आहे, यांनी या देवेंद्रजी आणि आपले मुख्यमंत्री यांच्यामध्ये जी काय अनबन सुरू आहे त्याचं हे कारण आहे. होम मिनिस्टर तसे तर मग लवकर येत असतात कोणतंही रिॲक्शन द्यायला, आणि आज ते दिसत का नाही आहेत? अशा कशा गोष्टी सहन होत आहेत? महाराष्ट्राचा बिहार जर तुम्ही कराल तर तुम्हाला महाराष्ट्राची जनता माफ करणार नाही, एवढं लक्षात ठेवा.